लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
सर्व शासकीय कार्यालयाच्या इमारतीची तपासणी मोहीम सुरू. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आज गोदावरी नदी प्रदूषण मुक्ती संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत गोदावरीचे प्रदूषण कमी करण्यासाठी विविध उपाययोजना तसेच तातडीनं राबवण्यात येणाऱ्या उपक्रमावर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत नद्या आणि नाल्यांना जोडणाऱ्या गटारीचं पाणी गोदावरीमध्ये मिसळू नये यासाठी योग्य नियोजन करण्याचे निर्देश देण्यात आले. त्याचबरोबर शहरातील अन्य नाल्यांचे अचूक व्यवस्थापन करून गोदावरी नदी प्रदूषण होणार नाही यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्याबाबतही चर्चा करण्यात आली. रेन वॉटर हार्वेस्टिंगबाबतही विशेष चर्चा करण्यात आली. सर्व शासकीय कार्यालयामध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम अनिवार्य असल्याने येत्या पंधरा दिवसात नगररचना विभागामार्फत सर्व शासकीय कार्यालयांना भेट देऊन कार्यवाहीची पाहणी करण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच शहरातील क्रेडाई मेट्रो बांधकाम व्यावसायिक संस्था यांनी यापूर्वी उभारलेल्या इमारतींना रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम कार्यान्वित करणं बंधनकारक असल्याचे सूचित करण्यास सांगितले. नदीकाठावरील फेरीवाल्यांकडून केर कचरा नदीपात्रात टाकल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. गोदावरी प्रदूषण रोखण्यासाठी जनजागृती हा महत्त्वाचा घटक असल्याने शहरातील विविध ठिकाणी जनजागृतीपर पथनाट्याचं आयोजन करण्यावरही भर देण्यात आला. या बैठकीत नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांनी संबंधित सर्व विभागांना वरील सर्व मुद्द्यांचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश दिले. बैठकीस प्रदूषण नियंत्रण महामंडळ अधिकारी लरा भट, महानगरपालिका उपायुक्त अजित निकत, संगीता नांदुरकर, अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकार, स्मार्ट सिटी मुख्य कार्यकारी अधिकारी सुमंत मोरे, कार्यकारी अभियंता बाजीराव माळी, नगर नियोजन अभियंता रत्न पारखे, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद उपस्थित होते. बैठकीत गोदावरी प्रदूषण नियंत्रण समितीचे अशासकीय सदस्य राजेश पंडित आणि निशिकांत पगारे यांनी मौलिक सूचना मांडल्या.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.